ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघांना एकत्र आणलं: समरजित घाटगे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने हसन मुश्रीफ आणि आम्ही कायमस्वरूपी एकत्र राहण्याचे ठरलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघांना एकत्र आणलं आहे. निकालानंतर विजयी उमेदवारांना घेऊनच आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू. कागलची जनता आम्हाला किती रेंजने स्वीकारेल हे निकालानंतर समोर येईलच. कागल आणि मुरगुड या दोन्ही ठिकाणी आमची सत्ता येईल असा विश्वास शाहू समूह अध्यक्ष समरजित घाटगे यांनी व्यक्त केला. पाहूया ते काय म्हणतात.
दिसून येते, काय वाटते?
सर्वप्रथम कागल आणि कागल विधानसभेच्या अ, एक विजन मॉडेलसाठी आदरणीय मुश्रीफ साहेब असेल, मी असेल, अ, माननीय मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमुळं आम्ही एकत्र याचा निर्णय घेतला आणि अ, दोन्ही पार्टीज मागच्या दहा बारा दिवसामध्ये त्यांनी प्रचंड कष्ट घेऊन लोकांपर्यंत आमचं विजन डॉक्युमेंट पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे, कागलमध्येही आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी. आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि अ, मोठ्या मतदान टक्केवारी मला असं वाटतं की ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंटपर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे, कारण आमचे लोक बूथ लेवलवर दोन्ही पार्टीजनी चांगलं काम कागल आणि मुरगुडमध्ये केलेलं आहे आणि अ, उद्या एकशे एक टक्का अ, विजयाचा गुलाल अ, घेऊन आम्ही आणि अ, मुश्रीफ साहेब येत्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटू.
तुमच्या युतीवरती शिक्कामोर्तब करणारी सुद्धा ही निवडणूक आहे.
आमच्या
मुश्रीफ साहेबांनी तुम्ही दोघांची जी युती झाली या निवडणुकीमध्ये, यावरती शिक्कामोर्तब करणारी सुद्धा ही निवडणूक आहे.
हम्म.
लोक स्वीकारतील?
ते आता आपल्याला उद्या दिसेलच की लोकांनी त्याला कित अ, किती रेंजनी स्वीकारलेलं आहे. आणि मी जसं आम्ही दोघं म्हटलोय की अ, एक long term point of view आम्ही हे एकत्र यायचा निर्णय घेतला आहे. सुरुवात नगरपालिकेतून आहे आणि येत्या सगळ्या इलेक्शन्समध्ये अ, आम्ही एकत्र राहायचा निर्णय घेतला आहे.
अ, मंडलिक साहेबांनी तुमच्या विरोधात इथे आघाडी उभा केलेली आहे, कागलला असू दे किंवा मुरगुडला असू दे, तिथलं चित्र एकूणच काय दिसते?